आई, रडू नको ना आई, काऊन रडू राहिली बा? रडू नको ना, आलो ना मी आता, आलो ना. रडतं काय तू? रडू नको बरं, रडणं बंद कर तू आई. मला बरं नाही लागून राहिलं, तू अशी लढून राहिली तर मग मला लढ येते बरं.
रडू नको म्हणतो अजून. हा, तुला माईविषयी काहीच नाही वाटलं का रे एवढे दिवस? हा, ओरे रावल्या, आपली माय कशी असन, काय असन, तिले काय वाटत, काहीच नाही वाटलं का रे? एका पोरीच्या ना तू बापाच्या रागावर चालला गेला, मायचा विचार नाही केला. मी लोकांच्या लेकराले पाहू पाहू कशी सुरो बाई. हा, आणि माय लेकरू मला सोडून उठून पळाला, उठून पळाले. तुला काही वाटलं का रे थोडस बी रावल्या? हा? माय मन मी मनात दाबून ठेवा बाबू. हा, लोकांचे लेकर असे तिचे माय रावल्या कसा असन बाई, माय रावल्या कसा असन बाई कर.
नाही, आता जुन्या गोष्टी दे ना सोडून. तेव्हा मी माझ्या डोकं चाललं नाही होतं, तेव्हा मला एवढं समजत नाही होतं, रागा तमात केलं होतं मी. आता तू तेच घेऊन बसशील काय बाई? आई, लढू नको बरं, मला बरं नाही वाटू राहिलं. ते पाय बाबा पाहून राहिले, पण बाबा बोलून नाही राहिले माझ्यासोबत. पाय हा, तू समजाव ना, बाबा पाहून राहिली, पाय कशी पाहून राहिली अन बोलून नाही राहिली माझ्यासोबत आई.
बाप बाबू एकडच आहे पहिलेपासून, पहिले एकड होता ना, आता एकडच आहे बाबू. काय करत बोल, तूच बोल बाबू स्वतःहून.
पाय बाबा चालली आई, आई पाय बाबा चालली, माझ्यासोबत बोलून नाही राहिली, बाबा चालली बाहेर पाय. बरं झालं पोट्ट घरी आलं मायवालं. हा, त्याला पाहिल्याशिवाय कसं तरी वाटू राहिलं होतं. हा, पोट्ट्याला पाहिलं आता काही वाटत नाही मला. हा, असं वाटते साऱ्या दुनियाची दौलत माझ्याजवळ आली का काय का, असं वाटून राहिलं पोट्ट घरी आलं तर. हा, जाऊ दे, बोलो या नाही बोलो आता, पण का नाही घरी आलं ना माय पोरग सुखरूप, असं वाटे का आहे का नाही आहे, कुठं गेलं, फोन नाही पाही नाही. हा, कुठं असन, काय असन, काय खात असन. हा, सुखरूप आहे माय पोरग. देवा, तुनं चांगलं ठेवलं माय पोराले, बस माझ्यासाठी एवढंच लय महत्वाचं आहे.
अहो बोला ना वा, त्याच्यासोबत बोला ना. आता बी हा बोलायला ठेवता का? पोरी सोबतही नाही बोलत, पोरासोबतही नाही बोलत. बापा कसा बाप आहे वा आवाला. आ, लेकराले पैदा केलं पण लेकरासोबत बोलून नाही राहिला. गलत्या साऱ्याकडूनच होते, आता लेकराकडून गलत्या नाही तर होत तर कोणाकडून होत? आ, आता झाल्या करा त्याला माफ, आता बोला ना.
कुठं झाले बाबा, माझ्यासोबत बोलत नाही का तुम्ही? हा का आता चाललं जाऊ मी अजून घरातून, अजून घरातून जाय म्हणता का मला तुम्ही आता? काय बोलू आता मी त्यासोबत राहुल, सांग काय बोलू? हा, काही बोलू नको, जेवण खाऊन कर. त्या मायनं स्वयंपाक बनवला, मस्त जेव आणि झोपून जाय, आराम कर. उद्या बोलू आपण, उद्या बोलू. ते जेवणाचं जाऊ द्या तिकडं, जेवण करीनच मी आल्यावर. जेवण नाही करीन तर काय करणार आहे? जेवू आपण सगळेच जण जेवू. पण तुम्ही आता अजूनही रागच पकडून आहे का मायावर? हा, झाली ना माझ्याकडून गलती, जे झालं ते झालं, आता विसर ना, तुम्ही विसरा, मी भुलतो. बाबू, कोणतेही माय बाप आपल्या लेकरासाठी चांगलंच सांगते रे बा.
हा, चांगलंच सांगते, ते वय नाही होतं त्यावेळेस. हा, तू बोलून गेलता. हा, तुले रस्त्यावर आणणं आमचं काम नाही होय का? हा, आम्ही अनुभवानं सांगतो बाबू तुले. आता पाय बरं, हा, आता पाय, कोण वाचलं? तूच वाचली ना, तुझी जिंदगी समोर चांगली होईल ना? सांग बरं बाबू. हा, म्हणून तुले म्हणलं, तू राग घेऊन मनातून घरातून निघून गेला. हा, आणि एवढ्या वर्षानंतर आला. 7 वर्ष काही कमी राहते का रे बाबू? 7 वर्षानंतर तू आला, तुले बापाची आठवण नाही, मायची आठवण नाही, कोणाचीच आठवण नाही आली तुले. हा, अरे एकही दिवस आमची मायबापाची, म्हातारे मायबापाची तुले आठवण नाही आली.
हो ना बाई, हा किती निर्दयी झाला होता रे तू. हा रावल्या, मी म्हटलं, मी मनात माय काही काही वाईट विचारी, माय पोरगा आहे का नाही आहे म्हणलं मी. हा, असं वाटत होत. अचानकच आलं माय पोरग, धक्का बसल्यावानीच झाला मले. तुला आठवण नाही आली का रे आमची रावल्या?
आठवण ये आई, आठवण नाही येत तर काय? हा, या गावात मी लायण्याचं मोठं झालो, या घरात मी लायण्याचं मोठं झालो, माझा जन्म इथलाच होय. हा, तू जन्म दिला, मला आठवण नाही येणार का मायबापाची? हा, मायबापाच्या कोणी सर करत असते का मायबापाच्या प्रेमाची? मायबापाचा जीव तो जीव राहते लेकराईवर. लोकांच्या मायबापाले पाहू मला आठवण नाही येत काय? ये मला आठवण ये नाही तर काय आई? पण काम शिकायचं होतं मी म्हणून थांबलो होतो. काम शिकलो, सर्व झालं व्यवस्थित. आता आम्ही चांगला पगार कमवतो आई. मग आता मी म्हटलं जाऊ दे, आलो तर रागातामात आलो तर काहीतरी स्वतः बनूनच जाऊ म्हटलं, म्हणून आलो आई मी. आणि तिकडे राहिलो त्याच्यासाठी, काहीतरी काम शिकायसाठी.
अरे पण बाबू, तू BSc चा डिप्लोमा करून राहिला होता ना बाबू, इथून शिक्षण करा लागत होतं तुला पूर्ण. आ? मग कुठे काय केलं असतं तुला? रागातामात चालला गेला त्या पोट्टीच्या मागं. ते तर दोन लेकरं पैदा करून चांगली आहे आता मस्त.
तिचं नाव काय काढू राहिली आता तू? आ, दुसऱ्याच्या पोरीचं नाव नाही काढायचं असं. जाऊ दे आई, मला काही नाही करावं लागत. ते माझ्या हातून गलती झाली आई, मला काही करा नाही लागत त्या गोष्टीचं. बाबाचं बरोबर आहे. आता मागचं पुढचा विचार नाही करायचा. आणि राहिलं माझ्या BScचं, तर मी तिकडं पूर्ण केलं. सगळे डॉक्युमेंट सोबत घेऊन गेलो होतो ना, मग मी तिकडंच कॉलेज केलं आणि तिकडंच काम शिकलो. आता मी त्याच्यातूनच करतो आई मी काम.
आता जाशील नाही ना बाबू आम्हाला सोडून? नाही तू उद्या अजून एखाद्या पोरीसोबत काही करजो, बापानं नाही म्हणलं का अजून उठून पाहिजे बापा. असं करजो नाही तर अजून म्हाताऱ्या मायबापाचं काहीच तुले हे नाही रे. त्या बाप तर आहेच तसा यकड यकड राहिले, जुन्याच पद्धतीनं वागते अजूनही बी.
आई, टेन्शन नको घेऊ, लढू नको बरं तू आता, लढणं बंद कर. आता ते बाप काय लढून राहिले आपल्याकडे पाहून. बाबू, तुले एवढ्या दिवसाचं पाहिलं ना मा, म्हणून मले लढ येऊन राहिला राहुल. मी जेवलो मा, तुम्ही जेवून घ्या, तुम्ही जेवून घ्या. त्या मायनं स्वयंपाक गिंपाक बनवलेला आहे, म्हटलं जेवून घे. आई, बंद कर बरं लढणं आता, बंद कर. चल जेवण करू आपण. चला बाबा, आपण जेवण करू.
नाही लढत बापा. पाय, आज आहे ना तुझ्या आवडीची भाजी बनली रे घरात. पनीरची भाजी त्या बापानं घेऊन आला होता तिकडून सिटीतून, तर पनीरची भाजी बनवली आज मी ना. पाय, हा, मला माहितही नाही माय पोरगा ध्यानी नाही न मनी नाही बाई माय पोरग येईन म्हणून. आणि आज ना त्याच्या आवडीची भाजीच बनली माझ्या हातानं. सांगो, हा, किती मी आहे म्हणा. चल रे बाबू, चल, जेवण घेऊन करून घे. जेवलं नसन ना माय पोरग.
ते आईची पनीरची भाजी ती एक नंबर होते आई, मस्त. आई वाटभर मला भूक लागली, लयच भूक लागली मध्ये. आता आता नाही राहिलं होत माझ्याकडून. चला बाबा, आपण जेवून घेऊ. आम्ही जेवलो नाही, जेवण करतोच म्हटलं आता. तर चंदाबाई आली, तुझ्याविषयी सांगाले, माझ्या धक्कन जीव झाला. आम्हाला यकीनच बसे नाही का खरंच आला असं बा म्हणून, ही बाई मजाकच करते म्हणलं. आ असंच वाटलं. तरी पण नाही का मग आम्ही आलो, तिथंही भेटला नाही. मग असं वाटलं का नाही हे मजाक होय गड्या. हा असा राग आलता का नाही मग आणि चंदाबाईचा. पण नंतर मग मी म्हटलं, बाकीचे म्हणे नाही रावल्यानं पाहिलं, रावल्याला पाहिलं, आम्ही पाहिलं, आला आहे आला आहे. हा तो मनाला शांती वाटली आणि दोघंही नवरा बायको इकडं धावत धावत आलो घराकडं. मग चल जेवून घेऊ. ए रोशने, रोशने वा, ए रोशने, रोशने.
काय म्हणतो, काय झालं?
का तिला औषध दिलं का बाईले? तिला अंग गरम होतं बरं मग. आणि हा औषध दे म्हणलं होतं, तुला दिलं नाही का?
दिलं ना वा, औषधही दिलं तिले. आता कमी आहे अंग तिचं, जास्त नाही तेवढं. कोयमट राहतेच लहान लेकराचं. आई म्हणे कोयमट राहते म्हणे लेकराचं, एवढं काही घाबराचं काम नाही म्हणे. ते खेळून राहिली होती, मस्त खाल्लं घेतलं, खेळली, मस्त झोपली. काय ती तब्येत बरी आहे, तरी पण दिलं ना थोडंसं औषध. मोबाईल नाही दिसून राहिला जी.
लावून करून नाही पाहिला त्याच्यावर? फोन लावून पाहिला.
थांबा बरं, पाहतो लावून. राणीला फोन करतो म्हटलं थोडसा. राहुल दादा आला का नाही तर राणीला सांगतो म्हटलं थोडस.
ए पागल तोंडे, एवढ्या रात्री फोन करता का राणीले? तिचा नवरा काय म्हणा, एवढ्या रात्री फोन करून राहिली तिले. सांगा ना तिची आई घे. तुमचा ठेका घेतला का सांगायचा? तू सांगितलं नस तिले, असं माहित पडणार नाही तर माहित नाही पडणार. हा मागं असं म्हटलं ना तिच्यासोबत कामाशी काम ठेवायचं म्हणून, जास्त लाडा पण लावायचे नाही म्हणून मागं सांगितलं होतं तुले. ऐकून येत का का शब्द तुले?
नाही हो, सांगितलं असतं बा, बोलली असती म्हटलं दोन शब्द. तशी मी तेव्हापासून राणीसोबत जास्त बोलत नाही ना, बोलतच नाही मी. फक्त एखादी वेळेस मेसेजवर रिप्लाय देतो तिले, नाही तर अशी बोलत नाही काय. आता लय दिवस झाले फोनच नाही केला तेव्हापासूनचा तिले, आमचे भांडणं झाले तेव्हापासूनच.
नाही नाही, फोन कर तू, फोन करायला काही नाही, बोलत जा, पण तिले कामाशी काम ठेवायचं ते माहित आहे नाही इकडं डोक्याची आहे म्हणून. हा इकडलं ऐकते तिकडं सांगते, तिकडलं ऐकते इकडं सांगते, डोकं नसल्यावानी वागते ते.
ठीक आहे ना, नाही सांगत, जाऊ द्या. सांगन मग तिची आई की. आई काऊन नाही आले जी अजून? आ आपण जेवून घेतलं आणि त्या हाय, बाबाही जेवले, तुम्ही जेवले, मी जेवली, आई काऊन आहे तिथंच?
बसल्या आहे बाया मंडपात बसल्या. आता आम्हाला उशीर झाला का नाही गणपती आणाले म्हणून. आईनं काहीच नाही खाल्लं का? जेवलीच नाही काही नाही होय?
नाही ना, जेवल्या नाही त्या. 4 वाजता थोडस जेवल्या होत्या त्या, नाश्ता गिस्ता केलत्या, म्हणूनच त्याला भूक नसन लागली नाही तर, म्हणून बसले आहे आता त्या निवांत तिथं.
बाईला आण ना मग, का पाळण्याचं झोपवतो का रात्री?
अहो माय, आता तर झोपली तिथे, थोडस राहू दे ना, मग नंतर घेईन ना मी तिले. आई येईपर्यंत राहू द्या, झोपू द्या. मी ते हॉलमध्ये बसतो, आई आल्यावर मग दरवाजे दुरवाजे लावा लागन का नाही? बसतो. तशी मला झोप कुठं येऊन राहिली.
अहो आई आल्यावर लाव ना दरवाजा, झोपून जा ना तू बी.
नाही नाही, येऊ दे ना त्याले, येऊ द्या, येऊ द्या, मी बसतो तयारी हॉलमध्ये.
जा च्या बहीण माय बी तर जा जाय राय जागी. बेडशीट आण बरं अंगावर, थोडीशी बेडशीट घेऊन ये.
माय, कसे कसे झोपले हो खेकड्यावानी? आ? चांगले तर झोपा, माणूस की ना काही झोपता. आ? पाय दिले दोन इकडे दोन पसरून, मी कुठं झोपीत?
आता तू रात्रभर जागणार आहे ना, तुला काय झोपा लागते? खाली झोपतो मग, खाली झोप झोप.
सारखे सुद्धा झोपा एका साईडनं, नखरे नको करत जाऊ जास्त.
तू शिकवतो का मला झोपायचं कसं बा म्हणून? हा, ये इकडं ये, शिकव बरं मला कसं झोपा लागते, शिकव ये. शायन्या वानाची वानावर राहिली का जास्त?
ए सूर्या, चांगला तर झोप, काऊन असा झोपून राहिला?
तू थांब थांब, सूर्य म्हणतो म्हणतो, सूर्य सूर्य म्हणतो.
बाबा, बाबा, ये आले, ये आले बा, सूर्याजी कशी करते?
आता कोण पाहिली, आता कोण पाहिली? ये ना इकडं, सूर्य म्हणून राहिली ना इकडे ना, ये ये, सांगतो ना तुला कसं राहते ते. तिकडं काय बाबाला आवाज देऊन राहिली आता शायने, ये ना इकडं. श्वेता, अय श्वेता, झोपली काय बा?
नाही नाही, झोपली नाही जी, तुमचीच वाट पाहून राहिली होती. कुठं गेलती एवढ्या वेळचे, कुठं बसले होते तुम्ही? आ, 10 वेळा बाहेर जाणं, बाहेर येणं, बाहेर जाणं चालू होतं. आ, वहिनी झोपून गेले, दादाही झोपून गेले, आई झोपून गेल्या. आ, आणि तुम्ही कुठं होते? आ, किती वेळची वाट पाहत बसली होती मी हॉलमध्ये सोप्यावर बसून. शेवटी तरास आला तर इथं आली मग झोपाले.
अहो, सूरज आताच गेला घरी. सूरज, मी, जतीन दादा गी बसलो होतो मग असंच. हा, रावल्या आलता मग नंतर जेवण खाऊन करून बसलो मग त्याच्यासोबत, थोडंसं लेट झालं. मला वाटलं तू झोपली असं.
नाही जी, झोपली नाही मी. झोपाचा प्रयत्न करून राहिली पण झोपच येऊन नाही राहिली.
काहून झोप कोण नाही येऊन राहिली तुला?
अहो, वहिनीचा भाऊ म्हटलं, ते राहुल राहुल म्हणते. हा, ते वहिनीचा सक्का भाऊ आहे का जी? सक्का भाऊ आहे वहिनीचा, राणी वहिनीचा?
<laughs> मग काय तो तुला सावतर भाऊ वाटला काय तो? हा, <laughs> सका सोय राणीचा भाऊ, दोघे बहीण भाऊ सारखेच आहे, पण हा वाला बंद्या गावात म्हणलं तरी चालते. अहो, लयच हँडसम आहे तो दिसाले. मग <laughs> कोणत्याही पोट्टे त्याच्या मागच लागते. <laughs> राणीचाच भाऊ आहे, पण राणीपेक्षाही सुंदर आहे, हाय का नाही? राणीपेक्षा लय अलग दिसते का नाही? हा.
हो ना जी, राणी वहिनी तरी एवढ्या सुंदर नाही आहे, त्याचा भाऊ लय मस्त आहे दिसाले, हँडसम आहे एखाद्या हिरो आणि आपण मला तर अजूनही यकीन नाही होत बाई. आ, मला असं वाटलं का म्हणजे गेला गेला म्हणे, मला माहीत होतं म्हणा. हा, पण त्याले त्या भाऊले पाहिलं, त्या राहुल भाऊले तर नाही का असे म्हणजे शोभतच नाही अंता मामीले बी त्यावाले, आहे का नाही? त्या अंता मामी एकदम जवानच दिसते, असे एवढे मोठे मोठे लेकरं शोभत नाही पण, आहे का नाही? दिसाले त्या बी चांगलेच आहे ना.
हो, आता पहिल्याच्या बायाचे लवकर लग्न, लवकर लेकरं, आपल्यासारखं नाही होतं ना त्याचं. आपलं कसं नियोजन आहे आता आपलं, हा सर्व काही सेटलमेंट, हा असं आहे ना. पहिल्याच्या बायाचं असं थोडी ना, त्याच्या हातात त्याची जिंदगीच नव्हती का नाही? त्याच्या हातात जिंदगी राहते, त्याचे मायबापच ठरवे मग लग्न कधी करायचं हे ते. मग असं आहे, पहिल्याच्या बायाचं जीवन थोडं वेगळं आहे. अंता मामी वाटत गिटत नाही म्हणा, हा खरंच नाही वाटत अंता मामी एवढे लेकरं आहे बा म्हणून.
तेच विचार करून राहिली मग. हा राहुल म्हणते, हा राणी वहिनीपेक्षा मोठा आहे का लहान आहे मग?
मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे, राणीपेक्षा मोठा आहे, हो, त्यापेक्षा मोठा आहे तो, आमच्या बरोबरीचा आहे. सूरज, मी आणतो रावल्या, आम्ही तिघ जण एका स्वर्गात होतो, एका स्वर्गात होतो. त्या पोट्टीच्या मागं लागला आणि त्या पोट्टीनंच फसवलं त्याले हा पैशासाठी. आणि ते येऊन जाऊन ना तिच्या घरी जात जाय आणि तिला पैसे देत जाय, तिच्या घरी जात जाय आणि तिला पैसे देत जाय. मग तिला काही घेऊन देणं असं तसं. मग त्याच्या बापाला माहीत पडलं, त्याच्या बापानं भल्लं बदललं धरून. मग असं झालं होतं त्याचं मॅटर ते. आणि मग तो मग रागात मग जिद्दी जिद्दीत लग्नच करतो म्हणे. जिद्दी पहिलेपासून होता तो, लय जिद्दी होता तो. लग्नच करतो म्हणे. बापान झोडपलं तर घरातून मोठूनच पळत गेला, मग आलाच नाही डबल तो. चांगला शिकून राहिला होता, BSc agri करून राहिला होता. 12वीच्या बेसवर BSc agri करून राहिला होता चांगला.
नाही, नाही, वहिनीनं सांगितलं गिंगितलं होतं, एक वेळा सांगितलं की होतं.
बरं, आता दिवसभर लय थकलो मी श्वेता. ते गणपती आणायला गेलो, तिकडून टेम्पो पाहिनं, हे पाहिनं, बरं झालं तो रावल्या वेळेवर आला. आणि त्याला कसं माहीत पडलं आणि काय माहिती, बहीण माय बिन तर बरोबर दुकानात आला तो. कोणाकडून पता गीता घेतला असं त्यानं, फोन गिन लावला असं, हा, माहीत पडलं त्याले. त्यांना लय मदत केली बाबा, त्याच्याच्यानं लय काम झालं आमचं. मग वेळेवर नाही तर येणं मुश्किलच होतं आमचं. हा, म्हणजे येत तर होतंच म्हणा, पण कधी किती वेळ झाला असता माहीत नसतं पडलं मग.
हा, झोपा ना मग, झोपा.